एक ते नऊ अंकाची बेरीज किती? हे गणित गणित सोडवण्याची साधी सोपी पद्धत काय? यन कंसात यन अधिक एक छेदस्थानी दोन. यन म्हणजे काय? शेवटची संख्या कोणती आहे? नऊ. गुणिले त्याच्यामध्ये यन अधिक एक म्हणजे काय? नऊ अधिक एक छेदस्थानी दोन बरोबर नऊ गुणिले दहा छेदस्थानी दोन. मग बे एक बे बे पंचे दहा, नववा पाचशे पंचेचाळीस, म्हणून उत्तर किती येईल? पंचेचाळीस. एक ते नऊ अंकाची बेरीज करायची असेल तर आपण काय केलं, त्यातली शेवटची संख्येमध्ये एक अंक मिळवला, त्यांच्या गुणाकाराची निमपट केली म्हणजे पंचेचाळीस उत्तर येतं. जर आपल्याला एक ते वीस अंकांची जर बेरीज करायची असेल तर आपण याच पद्धतीने कशा पद्धतीने सोडवतो? वीस गुणिले कंसात काय येईल? वीस अधिक एक छेदस्थानी दोन बरोबर वीस गुणिले किती येईल? एकवीस भागिले दोन, बे एक बे बे शून्य शून्य, म्हणून किती येईल? दहा गुणिले एकवीस बरोबर एक ते वीस अंकाची बेरीज किती येईल? दोनशे दहा. या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येईल. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया. हे गणित पाहू. एकवीस ते पंचेचाळीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती? एकवीस ते पंचेचाळीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती? आपण एक ते नऊ अंकाची असेल, एक ते दहा अंकाची बेरीज कशा पद्धतीने करायची पाहिलं, परंतु एकवीस ते पंचेचाळीस संख्यांची जर बेरीज करायची असेल याची साधी सोपी आयडिया काय आहे? याच्यामध्ये असणारी पहिली संख्या कोणती आहे? एकवीस अधिक शेवटची संख्या कोणती आहे? पंचेचाळीस भागिले दोन. आणि एकवीस ते पंचेचाळीसमध्ये एकूण संख्या किती आहेत त्या घ्या, त्या एकूण संख्या आहेत पंचवीस. कशा पद्धतीने सोडवलं लक्षात आलं मुलांनो? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन गुणिले एकूण संख्या. मग सोडवा मुलांनो हे गणित कशा पद्धतीने सोडवता येईल. या दोन्हींची बेरीज किती येते? सहासष्ट छेदस्थानी दोन गुणिले पंचवीस, बेक बे बेत्रिक सहा बेत्रिक सहा बरोबर किती येईल? तेहतीस गुणिले पंचवीस बरोबर गुणाकार किती येतो? आठशे पंचवीस. मुलांनो पहा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन गुणिले पंचवीस या पद्धतीने गुणा सोडवल्यानंतर तेहतीस गुणिले पंचवीस म्हणून उत्तर किती आलं? एक ते पंचेचाळीसच्या संख्यांची बेरीज येते आठशे पंचवीस, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. अशा पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येईल. या पद्धतीचं गणित सोडवताना पहा मुलांनो, एक तीन पाच सात नऊ अकरा आणि तेरा या क्रमाने येणाऱ्या विषम संख्येची बेरीज किती? अशा जर क्रमाने येणाऱ्या जर विषम संख्या असतील तर यांची जर बेरीज करायची असेल तर पहा, आपण ज्या क्रमाने येणाऱ्या ज्या क्रमशः विषम संख्या आहेत क्रमशः विषम संख्या क्रमशः विषम संख्या यांची जर बेरीज करायची असेल तर क्रमशः येणाऱ्या ह्या विषम संख्या किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजे क्रमशः येणाऱ्या एकूण विषम संख्या किती आहेत? किती आहेत? सात. या सातचा काय करा? वर्ग करा. काय करा? सातचा वर्ग. या सातचा वर्ग किती येतो? एकोणपन्नास. म्हणजेच काय, क्रमाने येणाऱ्या या विषम संख्येची बेरीज किती येते? एकोणपन्नास. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? एक. पहा मुलांना, आपण क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्येची बेरीज करू. एक आणि दोन याची बेरीज किती येते? चार. म्हणजे या एक आणि दोनचा वर्ग किती येतो? चार. आपण क्रमाने येणाऱ्या ह्या तीन विषम संख्येची बेरीज करू. पाच आणि तीन आठ आणि एक नऊ. एक दोन तीन, तीनचा वर्ग किती येतो? नऊ. याचप्रमाणे क्रमाने येणाऱ्या ही इथं किती विषम संख्या आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजे सातचा वर्ग म्हणजे किती येतो? एकोणपन्नास. म्हणजेच या सर्व संख्यांची बेरीज किती येते? एकोणपन्नास. चला तर मुलांनो, समजलं ना हे गणित? पुढील व्हिडिओ पाहूया. पहा मुलांनो, गणित दोन चार सहा आठ दहा बारा आणि चौदा या समसंख्यांची बेरीज किती? या क्रमशः येणाऱ्या समसंख्या आहेत. क्रमाने येणाऱ्या क्रमशः येणाऱ्या समसंख्या आहेत. पहा, या क्रमशः येणाऱ्या समसंख्येची जर बेरीज करायची असेल तर काय करावं लागेल? या क्रमाने येणाऱ्या किंवा या क्रमशः समसंख्या किती आहेत? क्रमशः सम एकूण संख्या या उदाहरणात दिलेल्या क्रमशः किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात. किती आहेत? सात. मग यांची जर बेरीज करायची असेल तर क्रमशः येणाऱ्या संख्या किती आहेत? सात. त्याच्यामध्ये त्यामध्ये आपल्याला एक मिळवायचं आहे. किती मिळवा? एक मिळवा. म्हणजे सात अधिक एक बरोबर सॉरी सात अधिक एक बरोबर किती आलं? आठ. म्हणून बेरीज बरोबर किती येईल? या सम क्रमशः समसंख्येची बेरीज बरोबर काय येईल? एकूण किती संख्या आहेत? सात. त्याच्यामध्ये एक मिळून किती झाले? आठ. यांचा गुणाकार करा, सात ते आठ छप्पन. म्हणजेच दोन चार सहा आठ दहा बारा आणि चौदा याची बेरीज किती येते? छप्पन. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. म्हणून क्रमशः समसंख्येची बेरीज करायची असेल तर एक संख एकूण ज्या संख्या विचारल्या त्या तेवढ्या आणि त्याच्यामध्ये एक मिळवा आणि त्या दोन्हीचा गुणाकार करा, म्हणजे या संख्येची काय मिळते? बेरीज मिळते. समजलं ना मुलांनो हे गणित? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. मुलांनो हे गणित पहा. एकवीस ते चव्वेचाळीस मधील समसंख्यांची बेरीज आणि विषम संख्यांची बेरीज किती? या पद्धतीचं गणित सोडवण्यासाठी साधी सोपे ट्रिक्स पहा. समसंख्यांची बेरीज समसंख्यांची जर बेरीज करायची असेल एकवीस ते चव्वेचाळीस मधील, तर एकवीस ते चव्वेचाळीस मधली पहिली समसंख्या कोणती आहे? बावीस. आणि शेवटची समसंख्या कोणती आहे? चव्वेचाळीस भागिले दोन गुणुले एकवीस ते चव्वेचाळीस मध्ये एकूण संख्या किती आहेत त्या पहा. त्या एकूण संख्या आहेत बारा. पहिली समसंख्या अधिक शेवटची संख्या संख्या भागिले दोन गुणुले बारा, या दोन्हींची बेरीज किती येते? सहासष्ट भागिले दोन गुणुले बारा. मग बे एक बे बे सही बारा, म्हणून सहासष्ट गुणुले सहा या दोन्हीचा गुणाकार किती येतो पहा, तीनशे शहाण्णव. किती आला? तीनशे शहाण्णव. कशा पद्धतीने सोडवलं? पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले दोन गुणुले एकूण समसंख्या. आता आपल्याला पुन्हा विचारलंय विषम संख्यांची बेरीज किती. याच पद्धतीने आपल्याला सोडवावं लागेल. विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली विषम संख्या किती आहे? एकवीस आणि शेवटची विषम संख्या किती आहे पहा, त्रेचाळीस. पहिली विषम संख्या आणि शेवटची विषम संख्या भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या किती आहेत? बारा. मग पहा याच पद्धतीने हे गणित सोडवा. त्याची बेरीज किती येते? चौसष्ट भागिले दोन गुणिले बारा, म्हणून बेसाही बारा, म्हणून चौसष्ट गुणिले सहा यांचा गुणाकार किती येतो? तीनशे चौऱ्याऐंशी. पहा समसंख्येची आणि विषम संख्येची बेरीज कशा पद्धतीने केली आपल्या लक्षात आलं असेल, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? दोन. या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येईल. पहिली समसंख्या शेवटची समसंख्या, पहिली विषम संख्या शेवटची सम विषम संख्या आणि एकूण सम आणि विषम संख्या या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येईल. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पहा मुलांनो दिलेलं गणित वर्गमुळामध्ये बारा गुणिले बारा गुणिले पाच गुणिले पाच वजा वर्गमुळामध्ये वीस गुणिले वीस गुणिले दोन गुणिले दोन या पद्धतीचं गणित सोडवताना मुलांनो एक लक्षात ठेवा की काय, याचं वर्गमूळ करा आणि याचं देखील वर्गमूळ करा. याचं वर्गमूळ किती निघेल पहा मुलांनो, याचं जर वर्गमूळ केलं तर बारा गुणिले पाच वजा याचं वर्गमूळ किती येईल वीस गुणिले दोन. याचं वर्गमूळ किती येईल बारा गुणिले पाच आणि याचं वर्गमूळ किती येईल वीस गुणिले दोन. मग किती बारा पंचे साठ आणि वीस दोन्ही चाळीस, तर यांची वजाबाकी किती येते वीस, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो एक. समजलं ना मुलांनो हे गणित कशा पद्धतीने सोडवले. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया.
अतिशय सोपं असणारं गणित मुलांनो. काय दिलेलं गणित आहे? वर्गमुळामध्ये प्रश्नचिन्ह वजा दोन बरोबर एकोणीस. हे गणित सोडवताना आपल्याला वर्गमुळात प्रश्नचिन्ह ते माहीत आहे का? त्या प्रश्नचिन्हाच्या ऐवजी आपण वर्गमुळामध्ये काय मांडू? यम मांडू. यम वजा दोन बरोबर एकोणीस. मग आपण हे सोडूया. आपल्याला जर हे गणित सोडवत असताना आपण कशा पद्धतीने सोडवणार आहे? वर्गमुळामध्ये यम बरोबर एकोणीस, हे दोन्हीकडे गेलं, किती झालं? अधिक दोन. म्हणून किती आलं? वर्गमुळामध्ये यम बरोबर एकवीस. समजलं मुलांनो? म्हणून यम बरोबर एकवीसचा वर्ग. यम बरोबर, कारण वर्गमुळाचं चिन्ह काढल्यामुळे इकडच्या बाजूला काय झालं? वर्गमूळ गेलं, वर्ग झाले. त्यामुळं यम बरोबर एकवीसचा वर्ग किती येतो? चारशे एक्केचाळीस. म्हणून उत्तर किती येतं? चारशे एक्केचाळीस. जर पर्याय चारशे एक्केचाळीस यामध्ये दिलेला नाही आणि हा देखील पर्याय या ठिकाणी दिलेला नाही, म्हणून याचं उत्तर येतं यापैकी नाही. समजलं मुलांनो हे गणित कशा पद्धतीने सोडवलंय? मग समजा याच्या ठिकाणी जर वर दोन घातांक दिला असता तर हे उत्तर बरोबर आलं असतं, परंतु हे दोन्हीही उत्तर या ठिकाणी न दिल्यामुळं पर्याय क्रमांक आहे तो चार. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. मुलांनो या पद्धतीचं गणित सोडवताना सोडवताना अतिशय सोपी ट्रिक्स आपल्याला वापरता येते. ती ट्रिक्स कोणती ती पहा मुलांनो, की काय की या पद्धतीची ट्रिक वापरत असताना पंचेचाळीसचा वर्ग वजा छत्तीसचा वर्ग तर एक्स बरोबर किती, तर एक्सची किंमत किती. या पद्धतीचे ट्रिक्स वापरत असताना मुलांनो एक लक्षात ठेवा की काय, अशा पद्धतीचं जर गणित विचारलेलं असेल, हे जर गणित सोडवायचं असेल तर याची साधी सोपी ट्रिक्स काय मुलांनो, की या ज्या दोन दिलेल्या संख्या असतात या दोन संख्या तीनास चारास पाच या गुणोत्तरामध्ये असतात. कशामध्ये असतात? या गुणोत्तरात म्हणजेच किंवा त्रिकुटात असतात. हम्म त्रिकुटात असतात. हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. मग आपण पहिल्यांदा अशा पद्धतीचं गणित विचारलं तर या त्रिकुटामध्ये हे गणित बसते का पहा. मग पहा आपण पाहूया की नव्वा पाचशे पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस, म्हणजेच या ठिकाणी येणारं उत्तर असणार आहे नऊ त्रिक सत्तावीस. किती असणार आहे? नऊ त्रिक सत्तावीस. ते काय, नव्वा पाचशे पंचेचाळीस, आपण काय करतोय नऊ चौक छत्तीस. मग राहिलं काय? तीन. नऊ गुणुले तीन बरोबर नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे एक्सची किंमत किती असणार आहे? सत्तावीस. पहा मुलांनो, समजलं नाही गणित कशा पद्धतीने सोडवले? असं कुठलंही गणित असेल या पद्धतीने आपल्याला अनेक त्रिकुटं काढता येतात. अशाच पद्धतीचा प्रश्न गणित परीक्षेला विचारलेला असतो. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.